भाजी पण तयार झालेली आहे आणि इकडं भाकरी पण पहा किती टम्म फुगलेली. चला तर मग आता जेवणाची तयारी करू. चला तर मस्त मग गरम गरम हुलग्याची आमटी म्हणा, भाजी म्हणा आणि गरम गरम ज्वारीची भाकरी मस्त खायला येत. चला तर मंडळी या मग गरम गरम भाकरी आणि हुलग्याची आमटी खायला. तर पहा हुलग्याची भाजी आणि ज्वारीची गरम गरम भाकरी, लिंबू कांदा तयार. या तर मंडळी गरम गरम भाकरी भाजी खायला. तर आमची आजची देवपूजा आहे. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आता थंडी कमी झाली, उन्हाळा सुरू झालेले. तर भाज्यासाठी पहा ना, किती घरात भाज्या असला तरी माणूस विचार करतं काय भाजी करावी, काय भाजी करावी. चला तर मग आता सकाळची जेवण वगैरे झाली, सगळी देवपूजा झाली, जेवणं झाली आणि चला म्हणलं आता दुपारच्या जेवणाची लगेच तयारी. तर म्हणलं आता भाजी काय करावं, घरात किती फ्रीज भरलेलं असलं ना भाजीला तरी माणूस घोकत राहतं काय करावं काय करावं. म्हणलं आज फ्रीजमधली भाजीच करायची नाही, आज वेगळीच काहीतरी करू. तर पहा ही भाजी तुम्ही पाहिले असतील, असे माहीतच असेल सगळ्यांना. हे आहेत हुलगे. हे हुलगे म्हणजे हे कसं आहे, हलकी शेती असते ना, खडकाळ रान, त्याच्यावर हे हुलग्याचं पीक येतं. हुलगे झालं, जवस झालं, हे पहा असे असतात हुलगे. तर हे मी आज सकाळी पहाटे पहाटे उठल्याबरोबर भिजायला घातलं होतं पाण्यात. तुम्ही असंच जरी कुकरला लावलं तरी चालतंय, पण मी भिजायला घातलं होतं, लवकर शिजतात चांगले. तर म्हणलं आज चला हुलग्याची भाजी करू. हुलगे एवढे गुणकारी आहेत, आयुर्वेदिकमध्ये मोडतात. तर हे बघा, आपलं समजा गॅस असेल पोटात तर ह्यानं गॅस निघून जातो. पुन्हा मुतखड्यासाठी तर खूप भारी औषध आहे. हे हुलगे शिजवायचे आणि याचं पाणी द्यायचं मुतखड्याच्या माणसाला, मुतखड्यावर खूप फरक पडतो. असं बऱ्याच रोगावर, शरीरव्याधीवर हे हुलग्याचं मार्ग करून प्यातात, हे हुलगे काम करतात. खूप असं गुणकारी आयुर्वेदिक आहेत. तर चला म्हणलं आज ह्याचीच भाजी करावी. आणि ह्यानं गॅस होत नाही कसाच पोटात. तर आम्ही हे काय केलेलं आहे, तर हे जे मार्केट ह्याच्यातून आणलेलं आहे, डीमार्टमधून आणलेलं आहे नांदेडला गेल्यानंतर. तर चला म्हणलं आज याची भाजी करावी. हे काय करायचं, अगोदर एक दोन पाण्यानं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर पाय धुतलेलं आहे चांगलं निर्मळ. तर आता हे कुकरला लावून घ्यायचं अगोदर. तर पाय कुकरला लावायचं, याच्यात हळद, मीठ, असं मिरची, लसण काहीच नाही टाकायचं ना. तर आपण काय काय मध्ये टाकतो ना, तर याच्या अशा 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 शिट्ट्या केल्या ना म्हणजे असे मऊसूत शिजतात चांगले. आता कुकर पण थंड झालेलं आहे. पाहू शिजले का आपण हुलगे.
मस्त शिजलेले आहेत. आता याच्यातलं काय करायचं, हे पाणी, हे जे पाणी आहे ना, हे हे पाणी, तर हे पाणी याच्यामध्ये मीठ टाकून असं कोमट कोमट पाणी प्यायचं. तर कसली सर्दी असली ना तर सर्दी लगेच कमी होती बरं का. हे पाणी प्यायचं मीठ टाकून याच्यावरचं वरचं. जुन्या काळात पहा, जुने लोक असं याच्यावरचं पाणी शिजून त्यात काढून मीठ टाकून प्यायचे, सर्दीला फरक पडायचा. आता हे काय करायचे हुलगे थोडीशी, आता अशीच नाही भाजी करायची, हे थोडेफार खलबत्यात मिक्सरमध्ये किंवा पाटावर थोडेसे एकाचे दोन तुकडे व्हावे असे थोडेसे वाटून घ्यायचे, म्हणजे भाजी कशी अशी एक जीवन एक आळून येते, मिक्स होते. तर हे असं खलबत्यामध्ये थोडंसं घालून थोडंसं असं भरड भरड मोठं मोठं कुटायचं. हे पास थोडंसं आदर आदर 2-4 गाव घालायचे. हे पास एकाचे दोन तुकडे असं कुटायचं भरड भरड, कारण हे चांगलं शिजल्यामुळं हे लवकर 3-4 टोक्यातच हे असं चांगलं बारीक व्हायले. हे पहा चांगलं गाळ शिजले ना, तर भाजी एक जीव होण्यासाठी हे थोडंसं कुटून घ्यायचं. हे पहा लगेच बारीक झालं. पहा हे अशा प्रकारे बारीक करायचं. आता हुलग्याच्या भाजीसाठी काय काय लागतं फोडणीसाठी पाहूत आपण. तर पहा एक चांगला कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, पुन्हा लसूण आणि अद्रक मी असे तुकडे करून घेतलेले बारीक. तुम्ही चेचून पण घेऊ शकता, पण असं दाताखाली लागलं छान वाटतं, मी असे तुकडे करून घेतलेले. पुन्हा एक बेगडी मिरची त्याचे तुकडे करून घेतले, तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली. आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि लाल तिखट आणि काळं तिखट आवडीनुसार टाकायचं. नुसतं लाल तिखटाची पण भाजी छान होते. आणि तुम्हाला मसाले करायचं तुम्ही काळा मसाला पण वापरू शकता, लाल तिखटाची पण करू शकता. आणि तेल आणि मीठ फोडणीसाठी. तर पहा इकडे गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये फोडणीसाठी तेल पण घातलेले. तर पहा तेल मस्त गरम झालेले, थोडीशी मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान फुललेले. आता हे लसूण आणि अद्रकचे तुकडे केलेले बारीक ते घालायचे. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, छान असा कांदा लालसर होईपर्यंत असा परतून घ्यायचा. कांदा छान असा लालसर परतलेला आहे. आता हे मिरचीचे तुकडे टाकायचे. हे पण छान असं परतलेलं आहे. आता यामध्ये लाल तिखट आपल्या सबक तिखटनुसार टाकायचं. 1 चमचा लाल तिखट, पण 1 छोटा चमचा काळं तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. आणि यानंतर एक कट केलेले टमाटर टाकायचं. पहा, फोडणीला मस्त असं तेल सुटलेले. पहा, आता याच्यामध्ये शेवटी हुलगे जे आपण कुटले होते ना थोडेसे, ते घालायचे. छानपैकी असं फोडणीत परतून घ्यायचं. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. छान असं परतून घ्यायचं. आता छानपैकी परतून निघलेले. आता याच्यात काय करायचं, हे मी गरम पाणी केलेलं आहे, थंड नाही घालायचं कधी. हे पहा, आता गरम पाणी आपल्याला घट्ट पातळीनुसार पाणी घालायचं. आता याला जास्त शिजू द्यायची गरज नाही, कारण हुलगे छानपैकी अशी शिजलेले आहेत. एकच उकळा काढायचा फक्त. थोडंसं भाकरीसोबत चुरून खाता येते ना, आम्ही थोडंसं पातळ करणार आहे. शिजून आणखीन हिला घट्टपणा येतो थोडासा. आता आपण हुलगे शिजल्यानंतर कुकरमधलं पाणी काढलं होतं ना, हे पाणी पण फोडणीत टाकता येतं, पण आम्ही नाही टाकलं. ह्याच्यात मीठ टाकून हे कोमट कोमट प्यायचे म्हणून आम्ही मुद्दाम बाजूला ठेवलेले. पहा कशी मस्त अशी रटरट शिजायली. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केली. तुम्ही याच्यात तिळाची पावडर टाकू शकता, बारीक खोबरं करून खोबऱ्याची पावडर टाकू शकता. मी एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे, जास्त मसाल्याचा वापर केला नाही, उगाच थोडाफार टाकलेला आहे. हे पहा, मस्त असे झाले, मस्त स्वाद यायला छानपैकी. आता इकडं भाजी होईपर्यंत इकडं गरम गरम भाकरी पण लगेच सुरुवात झाली करायला. आणि हे भाजी हुलग्याची तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, कशासोबत जसं आपलं आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत, आम्ही भाकरीची तयार, गरम भाकरी पण तयार झालेली. भाजी पण मस्त शिजलेली, छान असा टेस्टी वास यायला मस्त.
भाजी पण तयार झालेली आहे आणि इकडं भाकरी पण पहा किती टम्म फुगलेली. चला तर मग आता जेवणाची तयारी करू. चला तर मस्त मग गरम गरम हुलग्याची आमटी म्हणा, भाजी म्हणा आणि गरम गरम ज्वारीची भाकरी मस्त खायला येत. चला तर मंडळी या मग गरम गरम भाकरी आणि हुलग्याची आमटी खायला. तर पहा हुलग्याची भाजी आणि ज्वारीची गरम गरम भाकरी, लिंबू कांदा तयार. या तर मंडळी गरम गरम भाकरी भाजी खायला. तुम्ही पण अशा पद्धतीनं थोडीफार करून पहा, गावरान पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं, आणि कशी टेस्ट लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करू. चला तर मंडळी मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.